नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात इथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणाली पाहिल्या तर डिप्रेशन जे आहे ते आता या ठिकाणी ओडिशा आणि शेजारच्या छत्तीसगडच्या भागापर्यंत पोहोचलेलं आहे. मान्सूनचा असल्याचा पट्टासुद्धा याच्याच आसपासून जातोय. एक सर्क्युलेशन जे आहे मुंबईच्या आसपास पाहायला मिळतंय आणि शेअर झोनही त्याच ठिकाणाहून गेलेला आहे. त्यामुळे मुंबईच्या आसपास पावसाचा जोर हा वाढलेला आहे. शेअर झोन थोडंसं उत्तरेकडे सरकेल, जसं चक्राकार वारे उत्तरेकडे सरकतील आणि मुंबईत अतिमुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता ही कायम आहे. त्यामुळे त्या ठिकाणी स्थानिक पूर परिस्थितीसुद्धा निर्माण होणार आहे. बऱ्याच सखल भागांमध्ये पाणी साचेल, वाहतूक कोंडी होईल, रेल्वे विमानसेवासुद्धा विस्कळीत होण्याचा अंदाज आहे. पण पाहू शकता की सकाळच्या 8:45 वाजताच्या इमेजमध्ये मुंबई, पालघर चे काय तर लावून भाग, ठाण्याचे पश्चिमेकडील भाग असेल, रायगडचे भाग आहेत, तर या बऱ्याचशा मोठ्या भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दिसत आहेत. त्यासोबतच पुणे शहराच्या आसपासही पावसाचा जोर वाढलेला आहे आणि जे काही धरणं आहेत त्यातून विसर्ग वाढण्यामुळे पुणे शहरातही पूर नाही मात्र पूरजन्य स्थिती किंवा नदीत पाणी पातळी वाढणे यासारख्या घटना पुण्याच्या आसपासही पाहायला मिळतील. कोल्हापूर आणि इकडे घाटात पाहिलं तर कोल्हापूरच्याही भागांमध्ये पाऊस वाढला आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा पाऊस वाढलेला आहे. कोयना क्षेत्रात, धरण क्षेत्रातही चांगला पाऊस होतो, त्यामुळे कोयनेतूनही मोठा विसर्ग सुरू आहे. इकडे पंचगंगा नदीतही मोठा विसर्ग आहे, त्यामुळे कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पूर नाही पण पूरजन्य परिस्थिती किंवा जी काही इशारा पातळी आहे नदी गाठण्याची शक्यता आहे आणि ते 24 ते 48 तास हे महत्त्वाचे राहतील. त्यानंतर इकडे मराठवाडा विभागातील परभणी, हिंगोली, नांदेडच्या आसपासचा पाऊस थोडासा ओसरला आहे. या ठिकाणी सुद्धा स्थानिक पातळीवर पूरजन्य परिस्थिती पावसामुळे निर्माण होत होती. सकाळी जर पाहिलं तर अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या 24 तासामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रायगड अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे काही भाग असतील, मुसळधार ते अतिमुसळधार पावसाने एखाद्या ठिकाणी किंवा बऱ्यापैकी भागांमध्ये घाटात अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. त्यानंतर जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिमचे थोडेसे भाग, नांदेड, हिंगोलीचे उत्तरेकडील भाग असतील, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, अमरावती, वर्धा हा भाग असेल, याही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल.
तसेच धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी या ठिकाणी हलका किंवा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, मात्र व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. त्यासोबतच नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यापासून पश्चिमेकडील भागांमध्ये सुद्धा मध्यम तर काही वेळासाठी जोरदार मान्सून सरी पाहायला मिळतील. पूर्वेकडे गेलात तर अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूरचे हे जे बरेचसे भाग आहेत या ठिकाणी मध्यम पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील, मात्र मुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणी नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.